नमस्कार, मी आपला शेतकरी दोस्त सौरभ वाघमोडे. तर मी आज उडीद पेरण्यासाठी आलेलो आहे की उडीद पेरण्याला एकरी उडीद पेरण्यासाठी एकरी 6 किलो पेरतो प्रत्येक जणाच्यात, प्रत्येक शेतकऱ्यात 6 किलो एकरी पेरतो उडीद. तर सारा हा 5 ते 6, 5, 6, 7 फुटापर्यंत कमी जास्त करून अशा रेंजमध्ये सोडू शकतो आपण. पण एकरी जास्तीत जास्त 7 किलो ते कमीत कमी 6 किलो सोडू शकतो उडीद या रेंजमध्ये. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याने 6 ते 7 किलोच्या रेंजमध्येच उन्हाळ्याच्या प्रभावामुळं 6 ते 7 किलो उडीद पेरला पाहिजे एकरी, की जेणेकरून उगवण क्षमता उन्हामुळे कमी राहते. त्यामुळं एकरी उडीद 6 ते 7 किलो पेरणं हा गरजेचाच आहे. तर मी 6 किलो बी आणि त्याचबरोबर 10-26ची एक पिशवी पेरत आहे, की जेणेकरून उडीद पेरत आहे त्याच्याबरोबर. या शेतकऱ्यांचा आपण आज उडीद पेरण्यासाठी आलेलो आहे त्यांच्या प्लॉटवरती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका.